विनय,
ती वरती पांडवनगर आहे, ही वडारवाडी आहे, ही सगळी वडारवाडी, एक हजार एक वडारवाडी.
नमस्कार. आज आपण गणेश बकरिया, आज आपण पुणे शहरातील अतिशय जुनं असं असणारं डॉक्टर होमी भाभा प्रसूतीगृह हे महानगरपालिके जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून हे डॉक्टर होमी भाभा प्रसूतीगृह पुण्यामध्ये होतं. हे पुणे शहरातील गोखलेनगर वडारवाडी परिसरामध्ये आहे. याच्यामध्ये आमचे विभागाध्यक्ष विनायक कोतकर असतील, आमचे नगरसेवक किशोरभाऊ शिंदे असेल किंवा आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नरेंद्र तांबोळी हे असतील, ह्या लोकांच्या इकडे जन्म झालेले आहे. इतकं हे जुनं हॉस्पिटल होतं आणि हे हॉस्पिटल गेल्या पाच सात वर्षापासून रिडेव्हलपमेंट ह्याचं झालं. रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर बरेच दिवस हे काम पेंडिंग होतं. आमच्या विभागाध्यक्ष विनायक कोतकर यांनी बऱ्याच ह्याचा पाठपुरावा केला आहे. याच्यामध्ये विशेषतः आपले ॲडिशनल कमिशनर विकास ढाकणे साहेब असतील, आत्ताचे आपले महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने याचा फॉलोअप झाला आणि पाच सात वर्षानंतर पहिल्यांदा गेल्या चार सहा महिन्यामध्ये या कामाला सगळा मोठ्या प्रमाणात योग आला आणि आता अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम झालं आहे आणि अगदी थोड्याच दिवसामध्ये हे काम प्रत्यक्षात हे वापरात येणार आहे. सुरुवातीला आमचं म्हणणं असं की आता जे काही आतमधल्या बाजूला ह्याची ओ पी डी, ह्या होमी भाभा या दवाखान्याची जी ओ पी डी होती ती मागच्या बाजूला एका हॉलमध्ये चालू आहे. तर ती आज आम्ही पत्र सं संबंधित खातेप्रमुख पवार साहेब असतील किंवा ॲडिशनल कमिशनर विकास ढाकणे साहेब असतील यांना आम्ही आज पत्र दिले आणि त्या संदर्भात आम्ही आज त्यांच्या संग व्हिजिट करून लवकरात लवकर इथली ओ पी डी तरी चालू करावी त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी या भागाचे विभागाध्यक्ष विनायक कोतकर यांना विनंती करेल की विनायकने यांचं त्या बाबतीमध्ये आपण किती पाठपुरावा केला किंवा काय किती दिवसामध्ये हे हॉस्पिटल तयार होऊ शकतं आणि किती दिवसामध्ये लोकार्पण याचं होईल, कारण नुकत्याच मला वाटतं की आचारसंहितासुद्धा लागू शकते. आचारसंहितेच्या आसपास याच्यामध्ये ओ पी डी तरी चालू करावी असं आज आम्ही त्या संदर्भात पत्र दिलेलं आहे. विनायक कोतकर बोलतो.
हे होमिओ हॉस्पिटल जे हे चाळीस ते पन्नास वर्ष जुनं हॉस्पिटल आहे. बऱ्याच म्हणजे मोठ्या मोठ्या व्यक्तींचे इथे जन्म झालेले आहेत आणि आजूबाजूचा परिसर आहे, वडारवाडी आहे, हेल्थ कॅम्प, पांडवनगर किंवा गोखलेनगर, जनवाडी, जनता वसाहत, हा जो बऱ्यापैकी स्लम भाग आहे इथे सगळ्या सगळ्यांसाठी हे उपलब्ध हॉस्पिटल आहे. पण गेली सात ते आठ वर्ष नूतनीकरण करायचं म्हणून याचं काम बरेच वर्ष रेंगाळलं होतं. काही बजेटमुळं, काही याच्यामुळं बरेच बरेच प्रॉब्लेम आले इथं. त्याच्यामुळे आम्ही तो म महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवाजीनगर मतदारसंघाचे जे काही पदाधिकारी आहेत, मी मी स्वतः असेल, सुनील लोहरे, विशाल पवार आहे, सूरज कुसाळकर आहे, निलेश रणदिवे, आम्ही सर्वांनी मिळून याचा पाठपुरावा करून ढाकणे साहेब जे आहेत ॲडिशनल कमिशनर, अतिरिक्त आयुक्त, त्यांची या महिन्या इथं तीन महिन्यापूर्वी व्हिजिट घडवून आणली. त्याच्यानंतर त्यांनी साधारणतः साठ लाख रुपयाचे एक सिव्हिल वर्कसाठी बजेट आणि दीड दीड कोटीचं साधारणतः लिफ्टसाठी लिफ्ट क बनवण्यासाठी एक बजेट त्यांनी तिथे स्थापित केलं. त्याच्यानंतर आरोग्य अधिकारी जे आहेत भगवान पवार साहेब, त्यांना आज आम्ही भेटलो आहे परत एकदा आणि त्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की जे इथं जे ओ पी डी हॉस्पिटल चालू होतं, ओ पी डी आत्ता त्याची ओ पी डी तात्पुरती इथं डोंगरे हॉलला चालू आहे की साधारणतः एक दोन महिन्यामध्ये आत्ता बरंचसं काम झालेलं आहे आणि इथून आता आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितामध्ये उद्घाटन होणार नाही, कारण जे काय जे काय राजकीय नेते आहेत हे त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याचं उद्घाटन करणार नाहीत. ते इलेक्शन झाल्यानंतर करतील किंवा काय करतील, परत त्याला वेळ जाऊ नये म्हणून आमचं म्हणणं असं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं की या महिना पंधरा दिवसामध्ये इथे ओ पी डी उद्घाटन करा, कुणी श्रेय घ्या त्याचा आम्हाला काय नाही. इथं नागरिकांसाठी रुग्ण रुग्णांसाठी हॉस्पिटल चालू होणं गरजेचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर ओ पी डी चालू करावी इथं, असं आम्हाला आरोग्य अधिकारी जे भगवान पवार आहेत पुणे मनपाचे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि साधारणतः एक महिना सव्वा महिन्यामध्ये इथं ओ पी डी चालू होईल एवढंच आमची अपेक्षा आहे. बस.
ऑलरेडी या ठिकाणी जो स्टाफ लागतो तो स्टाफ इकडं दिलेला आहे. स्टाफ आहे जो की आत्ता डोंगरे हॉललाच बसतो, तो स्टाफ फक्त इकडे शिफ्ट करायचा आहे. लिफ्टचा जो विषय आहे तो पूर्ण क्षमतेने आता ह्या मजल्यावरती आपण पाहिलं शकतो. तिसऱ्या मजल्यावरती आपण आत्ता आहोत. या तिसऱ्या मजल्यावरती ज्या महिला भगिनींच्या प्रसूती होणार आहे त्यांच्यासाठी या तिसऱ्या मजल्यावरती त्यांना जे काही पाच सहा दिवस लागतील, जो त्यांचा हॉल्ट पिरियड असेल तो इकडं होईल. सेकंड फ्लोअरला इकडं ऑपरेशन थिएटर आहे आणि खालच्या बाजूला खालच्या तळ मजल्यावरती ओ पी डी आहे.
O P D
हे अशा प्रकारे हे तीन मजले या ठिकाणी वापरण्यात आपण इथं खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचे जे दवाखाने आहेत या दवाखाने स्लममधल्या लोकांना कशा प्रकारे फायदेशीर होऊ शकतात, जर आपण थोडं मागच्या बाजूला नजर मारली तर त्या ठिकाणी आपल्याला दिसू शकेल इथं केवढी मोठी स्लम आहे. पण या ठिकाणी पाहू शकतो पूर्णपणे पूर्णपणे ही वडारवाडी आणि पांडवनगर हा परिसर आहे. आता याच्यामध्ये आपण वरच्या भागात जी समोरची टेकडी आहे आणि त्या टेकडीपाशी तिकडे जो तो झूम करा भगवा झेंडा, तो भगवा झेंडा तिकडे दिसतोय, हां ती पांडवलेणी आहे. आणि हा जो समोरचा टेकडीचा परिसर आहे हा संपूर्णपणे हा चतुर्शृंगी परिसरातील हनुमान टेकडी म्हणून ज्याला आपण म्हटलं जातं तो हनुमान टेकडीचा परिसर आहे.
आणि संपूर्णपणे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही स्लम आहे आणि या स्लममध्ये म्हणजे खऱ्या अर्थाने महानगरपालिकेच्या योजनांचा फायदा जर कोण कोणाला द्यायचा असेल किंवा कोण घेणार असेल तर हा वसतीमधल्या म्हणजे झोपडपट्टीमधल्या नागरिकांना खऱ्या अर्थाने त्याचा फायदा झाला पाहिजे. त्याच्याकरता हा स्लम आपण पाहू शकतो की हा स्लम फक्त एवढाच नाही तर याच्यामध्ये गोखलेनगर अजून आहे, याच्यामध्ये पांडवनगरचा हा भाग आहे, वटारवाडीचा भाग आहे. या तीन चार झोपडपट्ट्या मिळून या भागातल्या ज्या महिला भगिनी आहेत की ज्यांना फार मोठ्या प्रमाणात बाहेर कुठे गेल्यानंतर ना डिलिव्हरीसाठी जो खर्च करावा लागतो तो खऱ्या अर्थानं इथल्या लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्याकरता हा हॉस्पिटल झालेला आहे ना. हा हॉस्पिटल लवकरात लवकर कार्यान्वित व्हावं. जसं आता विनायक बोलले की इकडं कोणताही राजकीय विषयाने प्रेरित होऊन कुणी या ठिकाणी उद्घाटन घ्यायचं असेल त्यांनी घ्यावं, परंतु मला असं वाटतं की लवकरात लवकर हा डॉक्टर होमी भाभा ह्याला प्रचंड मोठा इतिहास आहे. जर एवढा मोठा इतिहास असताना हा हॉस्पिटल लवकरात लवकर जर नागरिकांच्या सेवेमध्ये आला तर मला वाटतं की खऱ्या अर्थाने याचा फायदा या भागातील नागरिकांना होऊ शकतो. आता आपण खालच्या भागामध्ये जे काही त्यांचं ओ टी आहे किंवा खाली जे काही ओ पी डी आहे तो आपण पाहू. ठीक आहे. हा जो भाग आहे या ठिकाणी पूर्णपणे जे डिलिव्हरी झाल्यानंतर ना डिलिव्हरीच्या नंतर ना जो काही इकडं महिलांना शिफ्ट करावं लागेल, जो काय चार पाच दिवसाचा त्यांचा हॉल्टिंग पिरियड असेल तो इकडं या भागामध्ये त्यांना साधारण हे अठ्ठावीस बेडचं हॉस्पिटल असेल, या अठ्ठावीस बेड या ठिकाणी लावले जाते. तुम्ही बाहेर बघा, बाहेर बघा. हा पूर्णपणे हा पूर्णपणे जो आहे हा ओटी आहे, ऑपरेशन थिएटर इथं आहे हा सगळा. खाली बघा,
खाली बघा
हे संपूर्ण या ठिकाणी ज्या चेकिंग होतील डिलिव्हरीला ज्या टायमाला पेशंट इकडे येईल त्यांच्या संपूर्णपणे चेकिंग जे असतील त्या सगळ्या इथं होतील आणि त्याच्यानंतर ना तो पेशंट ओटीसाठी ऑपरेशनसाठी पुढच्या विभागामध्ये शिफ्ट होईल. इथून बंद आहे.
नाही, बंद आहे बरोबर.
हो.
इथं बऱ्यापैकी आता इथलं जे काही पेंटिंगचं वगैरे काम आहे हे पण फायनल स्टेजला आहे. जे फायरची एन ओ सीचा विषय आहे तो फायरचा पण आता फायनल स्टेजला सगळं काम आलेलं आहे. हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि याच्यामध्ये या भागामध्ये सगळे ओ पी डी आहे. आमचं आत्ता असं हे म्हणणं आहे की या भागातल्या लोकांना डोंगरे हॉलला जावं लागतं. वरचं काम चालू असेल तोपर्यंत सायमल्टेनियसली इथलं सगळं फायनल झाले, क्लिनिंग करून या ठिकाणी ओ पी डी करणार. आता वायरिंगचं पण काम पूर्ण होत आलं आहे. इथं फायरचा आपण पाहू शकतो, फायरचं सुद्धा बऱ्यापैकी इक्विपमेंट पाईपलाईन्स ज्या व्हायच्या त्या पाईपलाईन लागलेल्या आहे. त्यामुळं आता इथला ओ पी डी चालू करण्याचा जो बेस आहे तो बऱ्यापैकी आता उरकत आलेला आहे. त्यामुळं महानगरपालिका आरोग्य विभागाने लवकरात लवकर या ठिकाणी इथं लिफ्टची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. दोन लिफ्ट इकडं आहेत.
ड्रग स्टोर, मेडिकल
समोरच्या भागामध्ये इकडं आपण पाहू शकतो इथं संपूर्णपणे मेडिकलसाठी हा पोर्शन आहे. इकडे मेडिकलसाठी हा भाग हा भाग राखीव ठेवलेला आहे. तर आपण इथं पाहू शकतो एक अतिशय सुंदर अशी इमारत या डॉक्टर होमी भाभा प्रसूतीगृह याची संपूर्णपणे अतिशय सुंदर अशी इमारत तयार झाली आहे. पेंटिंगचं काम सुद्धा बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे आणि लवकरात लवकर हा संपूर्ण पार्ट, हा हॉस्पिटल हा नागरिकांच्या सेवेसाठी लवकरात लवकर मिळेल. आमचे गणेश, आमचे कसबा विधानसभेचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे इकडे आहेत. गणेशला मी विनंती करेल की त्यांनी विनायकच्या कामाला इकडं शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी गणेश भोकरे, कसबा मतदारसंघामध्ये मनसेचं अध्यक्षपद सांभाळतो. आज आम्ही आलो आहे शिवाजीनगर भागामध्ये. आमचे शिवाजीनगरचे विभाग अध्यक्ष विनायक भाऊ कोतकर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आम्ही तात्यांच्या मार्गदर्शनाखाली, साईभाऊंच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरामध्ये मनसेचं काम करतो. पुणे शहरातले आठही विभागाध्यक्ष अतिशय लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी कायम रस्त्यावरती उतरून काम करणार त्यापैकी आमचे विनायक भाऊ आहे. विनायक भाऊच्या पाठपुराव्यामुळे आज तुम्ही या इमारतीचं जे काय या इमारतीला विकास निधी कमी पडत असताना तात्या असतील, विनायक भाऊंनी पाठपुरावा करून उपायुक्तांना भेटून या ठिकाणी आज दोन सव्वा दोन कोटी रुपये कमी पडत होते, ते ह्यांच्या पाठपुराव्यामुळे, मनसेच्या पाठपुराव्यामुळे आज ही इमारत पूर्ण होताना आपली सगळ्यांना दिसतीये. विनायक भाऊचं या भागामध्ये चांगलं काम आहे. या लोकांना, या भागातल्या लोकांची नाही का गैरसोय होऊ नये त्यासाठी आम्ही पाठपुरावा करून आज मनसेच्या पाठपुराव्यामुळे या बिल्डिंगला पूर्णत्व आलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये ही इमारत पूर्ण होईल, नागरिकांना त्याचा वापर करता येईल एवढं सांगतो आणि मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण मला वाटतं की मागं दोन तीन महिने तीन महिने साधारण तीन महिन्यापूर्वी आपण इकडं आलो होतो.
तीन महिन्यात.
त्यावेळेस माझा लाईव्ह जो तुम्ही पूर्व सुरुवातीचा लाईव्ह जो इथला पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की या इमारतीची त्या टायमाला कशा प्रकारे परिस्थिती होती. गेल्या सात आठ वर्षापासून फक्त डेव्हलपमेंटच्या नावाखाली वेगवेगळ्या पद्धतीने हे काम थांबतंय. विनायकनी हा विषय माझ्यासमोर मांडला आणि आम्ही नंतरनं त्याच्यानंतर अतिरिक्त आयुक्त असतील, आरोग्य प्रमुख असतील यांचा पाठपुरावा केला आणि आज खऱ्या अर्थानं एक नावारूपाला आलेलं हे हॉस्पिटल की जे की पूर्वी महानगरपालिकेचं स्वतःच्या मालकीचं हॉस्पिटल आहे आणि अतिशय उपयुक्त ठिकाणी आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचा जो हेतू आहे की वरदजनहित ध्येयम, खऱ्या अर्थानं कुठल्या नागरिकांना ह्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आज जर आपण पाहिलं तर डिलिव्हरीसाठी एखाद्या महिला भगिनीला जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणलं तर लाखात खर्च येतो आणि महानगरपालिकेच्या ह्या सोयीसुविधा आहेत. मला वाटतं की महानगरपालिकेचा विकास कामं होत असताना या विषयांवरती जास्त भर दिला गेला पाहिजे की ना की एखादा डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट ह्या झाल्याच पाहिजेत, परंतु डेव्हलपमेंटबरोबर एखादं विकासाचं काम कमी करून त्याच्यामध्ये विशेषतः आरोग्य विषयावरती जास्त पैसे खर्च पडले पाहिजेत, वाहतूक व्यवस्थेवरती जास्त पैसे खर्च पडले पाहिजेत, पाणी पुरवठा विषयावरती जास्त पैसे खर्च पडले पाहिजेत आणि मग खऱ्या अर्थानं ज्या बेसिक सुविधा आहेत महानगरपालिकेमधून नागरिकांना देण्यासाठीच्या, कारण आज पुणे शहर जर तुम्ही पाहिलं तर पुणे शहर हे मला वाटतं की पन्नास साठ टक्क्याच्या पुढं पुणे शहर हे बऱ्यापैकी स्लम एरियामध्ये आहे. आज छत्रपती शिवाजीनगर या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक वस्त्या आहेत आणि ह्या वस्त्यांमध्ये इथली नागरिकं, आता आपण कोरोना कालावधीनंतर न पाहिलं असेल तर कोरोना कालावधीनंतर लोकांचं राहणीमान एकदम बदललं, लाईफस्टाईल सगळी बदललेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. मग अशा वेळेस आर्थिक अडचणींना सामोरं जात असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना आरोग्य सुविधा ह्या चांगल्या पद्धतीने मिळाल्या पाहिजेत, याच्यासाठी MAHARASHTRA NAVNIRMAN SENA म्हणून आम्ही बांधील आहोत. मी खरंच विनायकचं मनापासून अभिनंदन करेल की विनायक वारंवार मला ह्या विषयामध्ये फॉलोअप करतो आणि वारंवार आम्ही ढाकणे साहेबांना याच्यामध्ये त्रास देतो. ढाकणे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इनिशिएटिव्ह घेतला मी वारंवार बोललो की ढाकणे साहेबांसारखे अधिकारी जर या महानगरपालिकेवरती अशाच वरिष्ठ पदावरती राहिले तर मला वाटतं की ही महानगरपालिका जी ए ग्रेड महानगरपालिका आहे ती ए प्लस प्लस व्हायला वेळ लागणार नाही आणि ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं पुणेकरांचा उत्कर्ष होईल. पुणेकरांना लागणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत, पुणेकरांना लागणारी जी कामं आहेत ती आरोग्य व्यवस्था, पाणी पुरवठा, वाहतूक या विषयावरती महानगरपालिका म्हणून आम्हाला जास्तीत जास्त लक्ष देता येईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा विनय, सुनील, त्याचे सर्व शाखा अध्यक्ष, इथले सर्व महाराष्ट्र सैनिक यांचं मनापासून मी अभिनंदन करेल की तुमच्या माध्यमातून आज जो सात आठ वर्षापासून थांबलेला प्रकल्प होता तो अतिशय वेगाने गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हा हा पुढं आला आहे. आता साहेबांनी सांगितलं की त्यासाठी जी लिफ्टचा प्रॉब्लेम झाला आहे त्या ठिकाणी मेक टू ऑर्डर करून ती लिफ्ट असेंबल करून तिकडं बसवणार आहोत. त्यासाठी सुद्धा निधी जो द्यायचा तो निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे. आणि इथं याच ठिकाणी जो डोंगरे हॉल या भागामध्ये जी ओ पी डी चालते तिकडं मला वाटते की जागा अतिशय कंजेस्टेड आहे, अतिशय कंजेस्टेड जागा आहे.
कंजेस्टेड आहे.
त्यामुळे इथं फर्स्ट फ्लोअरला जर इकडे या लोकांसाठी ओ पी डी झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीने या भागांना सुविधा महानगरपालिका देऊ शकते. एखाद्या विकासाचं काम कमी झालं तरी चालेल, परंतु नागरिकांच्या आरोग्य व्यवस्थेवरती जास्तीत जास्त पैसे खर्च करावे ही आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा विनायक आणि त्याच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मनापासून त्यांचं अभिनंदन करेन की नागरिकांना अभिप्रेत असणारं काम त्यांनी या ठिकाणी घेतलं आहे. धन्यवाद आणि अभिनंदन.
तीन महिन्यात एवढं उरकलं म्हणलं तीन महिना दीड महिना संपल ना ते. आता काय होणार, आचारसंहिता झाली नाही, उद्या करायचे नाही तसं थांबतो.